महाराष्ट्रातील चंद्रपूर हे वाघांसाठी प्रसिद्ध आहे. चंद्रपूरच्या ताडोबा व्याघ्र प्रकल्पात सर्वाधिक वाघ आढळतात. आता संपूर्ण जगात अत्यंत दुर्मिळ आणि भारतात मोजकेच दुर्मिळ काळवीट सापडल्याने वन्यजीवप्रेमींमध्ये आनंद व्यक्त होत आहे. परिसरात आढळणारे काळे हरिण चंद्रपूर जिल्ह्यातील कोरपणा तालुक्यातच जिल्ह्यात केवळ 150च्या आसपास काळवीट आहेत. त्यांच्याकडे लक्ष वेधले जात आहे. असुरक्षित भागात सापडल्यामुळे त्यांच्या सुरक्षेबाबतही चिंता वाढलेली आहे. पर्यावरण आणि वन्यजीव तज्ज्ञ प्राध्यापक सुरेश चोपणा यांनी वनमंत्री सुधीर मुनगंटीवार, मुख्य वनसंरक्षक आणि राज्याचे वनसचिव यांना पत्र लिहून दुर्मिळ काळविटांना प्रोत्साहन देण्याची मागणी केली असून जंगल आणि शेतात मोकळ्या जागेत राहणाऱ्या या सुंदर प्राण्यांना प्रोत्साहन देण्याची मागणी केली आहे. रेहकुरी काळवीट अभयारण्याच्या धर्तीवर चंद्रपूर जिल्ह्यातही संवर्धन राखीव जागा जाहीर करण्यात यावी. 10 वर्षापूर्वी चंद्रपूर जिल्ह्यात काळवीट नसल्याचा समज होता. मात्र जिल्ह्यातील भद्रावती, कोरपणा आणि चंद्रपूर तालुक्यात ही काळवीट अधूनमधून दिसत होती. केवळ वाघ आणि बिबट्याला महत्त्व देणाऱ्या वनविभागाने काळविटांची संख्या आणि संरक्षणाकडे लक्ष दिलेलं नाही. ग्रामस्थ, शेतकरी आणि स्थानिक वनविभागाच्या कर्मचाऱ्यांच्या संरक्षणामुळे आज जिल्ह्यात त्यांची अंदाजे संख्या 150 ते 200च्या आसपास असावी. मात्र देशात काळ्या हरणांची अवैध शिकार, प्रजननाची कमी संख्या, नैसर्गिक मृत्यू, मांसाहारी प्राण्यांची शिकार, असुरक्षित भागात राहणे अशा अनेक कारणांमुळे चंद्रपूर जिल्ह्यात आढळणारे दुर्मिळ काळे हरण किती काळ टिकणार हा मोठा प्रश्न आहे. त्यामुळे राज्य सरकार आणि वनविभागाने त्यांच्या परिसरात सापडलेल्या काळविटांची संख्या मोजणे, त्यांच्या संरक्षणासाठी उपाययोजना आखणे गरजेचं आहे, अशी मागणी होत आहे.